तर हा बेबी बालगणेशाचा मानाचे पाच गणपती बघण्यासाठी महाराज बसलेले आहेत. असं स्वामींची सध्याला सिरियल गाजल्यामुळे आम्ही दत्त महाराजांची मूर्ती, श्रीराम Ganesha, हंडी, माखन हंडीवरती बसलेली आणि ह्याच्यावरती कॅलिग्राफी म्हणून ओम, त्याला आर्टिकल पीस म्हणून आम्ही ग्रे केलेला आहे.
श्रीराम. हां. नमस्कार, आज आपण आलो आहोत प्रज्ञा आर्ट या गणपती बनवण्याच्या कारखान्यामध्ये. हा कारखाना मुंढवा केशवनगर, कुंभारवाडा, Pune येथे आहे. या कारखान्याचा पत्ता स्क्रीनवर दिलेला आहे. या कारखान्यामध्ये तुम्हाला मानाचे पाच गणपती आणि वेगवेगळ्या प्रकारच्या गणपतीच्या मूर्त्या बघायला मिळतील. इथे तुम्हाला होलसेल मिळेल आणि रिटेल देखील मिळेल. या कारखान्याचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
नमस्कार, मी प्रज्ञा आर्ट्स येथून बोलतोय, कुंभारवाडा, केशवनगर. आज आम्ही आमच्या मूर्त्यांबद्दल काही माहिती सांगणार आहोत. तर सर्वात पहिली मूर्ती आहे ही विदाऊट दागिना दगडूशेठ बारका. हे हो, लहान आहे.
दगडूशेठ लहान हाईटमध्ये. किती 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 उंची याची?
ह्याची उंची साधारण 1.5 फूट असेल.
1.5 फूट आहे.
हो, तर ह्याची प्राईज आहे 2,500पासून पुढे.
2,500पासून पुढे चालू होते.
हो, तर दुसऱ्या नंबरला आहे ही विदाऊट दागिना, त्यातमध्ये ही मोठी साईज आहे म्हणजे.
दगडूशेठचीच आहे ही?
हो, दगडूशेठच ही.
ओके.
ह्याला 22 ते 23 इंच ही मूर्ती असेल.
22 ते 23 इंच.
हो, आणि हिची प्राईज आहे 3,500 रुपये.
3,500. ओके.
पुढे या ठिकाणी आहे शिवरेकर मोठा.
हां.
शिवरेकर हा ब्राह्मी गणपती आहे. तर त्याची हाईट किमान 2 फूट असेल.
2 फूट.
हो, आणि त्याची प्राईस 4,000पासून पुढे.
4,000पासून पुढे चालू होते.
हो, हा पेनचा मॉडेल आहे. हो, पेनचा.
पेनचा मॉडेल आहे. ओके.
तर हा थोडा आर्टिकल पीस आहे, याचं नाव सोफा कोच असं ठेवलेलं आहे.
हां.
तर हा पण 2 फुटाच आहे. तर ह्याची प्राईससुद्धा 4 ते 4.5च्या पुढे असेल. हा दागिनेवाला दगडूशेठ आहे मोठा.
4 ते हां.
तर हा पण हा 2.25 फुटाचा आहे.
2.25 फुटाचं.
हां, तर ह्याची प्राईस 4.5 ते 5 पर्यंत मिळेल.
4.5 ते 5पर्यंत.
हो, हा डबल लोड पद्मासन आहे.
Double load.
हां, तर ही पण पेनची मूर्तीच आहे. तर ही 2.25 फुटाची असेल. हिची पण 4.5 ते 5 ही प्राईस असेल.
4.5 ते 5पर्यंत.
हो,
आणि ह्या सगळ्या रिटेलच्या प्राईज आहेत ना?
हा हो, या सगळ्या रिटेलच्या प्राईस आहेत. ही पण सोफा कोचच आहे, फक्त ह्याचा लोड मोठा आहे. ही पण पेनचंच मॉडेल आहे.
पेनचं मॉडेल.
हो, तर ह्याची पण प्राईस सेमच असेल. हा पुढचा आहे महाराजा कोच.
हां.
हा पण पेनचाच मॉडेल आहे, पण ह्याची साईज ही 1.5 फूट आहे, उंची कमी आहे.
उंची कमी आहे, 1.5 फूट आहे. हां.
हां, ही 1.5 फुटाची मूर्ती आहे. तर ही 3.5 ते 4 हजारापर्यंत बसेल.
3.5 ते 4,000.
हा पुढे पुणेरी दगडूशेठ आहे.
दगडूशेठ.
हां, विदाऊट नक्षीचा आहे. ह्याच्यावरती डिझाईन आणि डोळे हे सुंदर काढलेले आहेत. तर ही पण 1.5 फुटाचीच आहे. हिचा पण सेमच प्राईस असेल.
ओके.
हा पुढे त्याच्यामध्ये मोठा साईज आहे. त्याला आर्टिकल पीस म्हणून ग्रे कलर केलेला आहे.
अच्छा, ह्याची किती उंची आहे?
ह्याची 2 फुटाची उंची आहे.
2 फूट.
हो, तर ह्याची प्राइस 4.5 ते 5 ही असेल रिटेल. हा मोदक Balganesha आहे, त्याच्या एका हातात उंदीर सुद्धा आहे.
4.5 ते 5.
हा ही पण पेनचीच मूर्ती आहे आणि ही जी साईज पण 1.5 फूट आहे.
हां, 1.5 फुटाचीच आहे.
हो, तर ही 3.5 ते 4 हजारापर्यंत रिटेलमध्ये बसेल.
3.5 ते 4 रिटेलमध्ये.
हो.
आणि होलसेलमध्ये घ्यायची असेल तर थोडा रेट कमी होईल का?
हो, होलसेलमध्ये होलसेल प्राइस 1650, 1750, 1600 ते 2000पर्यंत बसेल ही.
म्हणजे कमी होईल प्राईस त्याची. अच्छा.
ही पुढे सिंगल Lord आहे, तर ही पण 1.5 फुटच आहे.
हां,
ही पण पेनचंच मॉडेल आहे, हिची पण सेम हाईट आहे.
आणि ही ही छोटी आहे ही
ही पगडी, हा पगडीवाला गणपती आहे.
पगडीवाला गणपती. 1.5 फुटाचा दिसतो हा.
नाही, ही 1.5 फुटापेक्षा थोडीशी कमी आहे, 1 फुटापेक्षा थोडी मोठी आहे.
1.5 फुटापेक्षा कमी. ओके.
तर हिची प्राइस 2000 2100पर्यंत जाईल.
2000-2100पर्यंत.
पेन स्टाईल आहेत, म्हणजे मुंबई स्टाईल आणि पेन स्टाईल दोन्हीमध्ये हे विशाल शिंदेचे पॅटर्न आहे.
पेन स्टाईल मोठी. अच्छा.
त्याच्यामध्ये आम्ही आर्टिकल कलर केले, व्हाईट कलर, रेड कलरचं हे उपारणं आणि हे अख्खं व्हाईट आहे आणि ह्याच्यावरती कॅलिग्राफी म्हणून ओम वगैरे काढलेलं आहे.
अच्छा, ह्याची प्राईस काय?
ह्याची पण प्राइस ही 1.5 फूट साईज आहे आणि ह्याची पण 3.5 ते 4 हजार रुपयेपर्यंत.
3.5 ते 4. आणि ह्याची सेम?
हा, ह्याची पण सेम प्राइस.
ओके. आणि दगडूशेठ का?
हो, तो दगडूशेठ आपला नक्षी दगडूशेठ आहे, त्याची 1.5 फूट साईज असेल.
हां.
तर त्याला आर्टिकल पीस म्हणून आम्ही ग्रे केलेला आहे.
अच्छा, ग्रे कलर केला.
तर त्याची प्राइस पण 2,500 ते 3,000पर्यंत बसेल.
2,500 ते 3,000.
ही पेनच्या मॉडेलमध्ये आम्ही एक छोटी मूर्ती आणण्याचा प्रयत्न केला आहे. तर ह्याची साईज आहे 1 फुटापर्यंत.
साईज काय ह्याची छोटी म्हणजे? 1 फुटापर्यंत.
हो,
ओके. आणि काय प्राईस आहे ह्याची?
ह्याची 2100पर्यंत बसेल. तर हा आमचा पारंपरिक गणपती आहे, शिवरेकर लहान.
2100पर्यंत.
तर ही ब्राह्मणी पद्धतीची मूर्ती आहे, ह्याची पण साईज 1.5 फूट आहे. तर ह्याची प्राइस आहे 2100पर्यंत.
2100. म्हणजे
ब्राह्मणी म्हणजे ही ब्राह्मणी बैठक आहे, पद्मासन बैठक आहे.
अच्छा, ही बैठक. हां, पद्मासन बैठक.
तर दहीहंडी निमित्त आम्ही ही मूर्ती आणलेली आहे, जी कृष्णा मूर्ती आहे आणि हंडी माखन हंडीवरती बसलेली.
अच्छा, हंडीवर बसलेला गणपती.
हां, तर हिची साईज आहे 2 फूट आणि हिची प्राइस पण 4,500 ते 5,000 रुपयेपर्यंत बसेल.
4,500 ते 5,000.
हो, रिटेल प्राइस.
हो. आणि ती शेजारच्या ही?
ही फिलिप्स आहे हिचं नाव.
हां.
तर ही पण 2 फुटाची मूर्ती आहे आणि ह्याचं आर्टिकल धोतर केलेलं आहे आम्ही.
धोतरावरती डिझाईन आहे का?
हो, वेल्वेट लुकचे आम्ही धोतर केलेले आहेत आणि त्याच्यावरती गोल्डन स्पॉट. तर पुढची मूर्ती आहे उंदीर रथ. याच्यामध्ये 5 उंदीर आहेत आणि त्यांच्या रथावरती गणपती बसलेला आहे असं दाखवलेलं आहे.
उंदीर 5 उंदरांच्या रथावर गणपती.
गणपती बसलेला.
ओके.
हिची पण साईज 1.5 फूट आहे आणि हिची रिटेल प्राइस ही 2,500 ते 3,000 रुपये बसते.
हां, 2.5 ते 3 पर्यंत आहे.
हो. तर पुढची मूर्ती आहे स्वामींची.
स्वामींची.
स्वामींची सध्याला सिरियल गाजल्यामुळे आम्ही ही आर्टिकल पीस म्हणून ही स्वामींची मूर्ती ठेवलेली आहे.
हां,
तर हिची पण साईज ही 1.5 फूट आहे.
1.5 फूट,
तर हिची प्राइस पण 3,500 ते 4,000 रुपये अशी बसेल.
3.5 ते 4 हजार रुपये.
हो.
ओके.
पुढची मूर्ती ही जाणता राजा म्हणजेच आपले शिवाजी महाराज ह्यांची आहे. तर ह्याच्यामध्ये हत्ती आहे, त्याच्या सिंहासनावरती महाराज बसलेले आहेत असं दाखवलेलं आहे. या साईडला जाणता राजा आणि मशाल आहे जी लोकांना जागृत करते असा गणपती संदेश देतोय.
हां,
तर हिची साईज आहे 1.5 फूट आणि हिची पण प्राइस 2,500 ते 3,000 रुपये बसेल.
2.5 ते 3 हजार.
हो. पुढे आहे दत्त महाराजांची मूर्ती. सध्या नाथपंथ हे जास्त जोरात असल्यामुळे हे आम्ही मूर्ती ठेवलेली आहे. तर नाथपंथामधली ही दत्तगुरूंची मूर्ती आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक गाय, 2 कुत्री आणि दत्त महाराज दगडावरती बसलेले आहेत अशी ही मूर्ती आहे. तर हिची साईज पण 1.5 फूट आहे आणि हिची प्राइस पण 3,500 ते 4,000 रुपये आहे.
हां, 3.5 ते 4 हजार.
पुढे त्याचमध्ये आहे कमळ Balganesha. त्याच्या पायाखाली कमळ आहे आणि हा साध्या आपल्या कट्ट्यावरती बसलेला एक गणपती आहे, तो Balganesha आहे. ह्याची पण 1.5 फूट ही साईज आहे आणि ही 2,500 ते 3,000 रुपये हिची प्राइस.
2.5 ते 3 हजार.
हो.
ओके.
ही पुढची मूर्ती आहे रामांची, श्रीराम Ganesha.
राम, श्रीराम. हां,
तर यावर्षी अयोध्या मंदिराचं स्थापना झाल्यामुळे ही आम्ही मूर्ती ठेवलेली आहे, बनवलेली आहे. तर हिची पण साईज 1.5 फूटच आहे आणि ही पण 3,500 ते 4,000 रुपयेपर्यंत पडेल.
3.5 ते 4 हजार.
हो. पुढे आपण आलेलो आहेत मानाचे 5 गणपती बघण्यासाठी. तर पुण्याचा हा सगळ्यात पहिला प्रसिद्ध गणपती हा कसब्याचा गणपती, तर कसबा गणपती.
कसबा गणपती
तर ह्याची साईज पण 2 फूट आहे आणि ह्याची प्राईस 3,500 ते 4,000 रुपये.
3.5 ते 4 हजार रुपये.
हो, रेट. मानाचा दुसरा गणपती तांबडी जोगेश्वरी आहे, पण तो सध्याला आपल्याकडे अवेलेबल आहे, पण तिची पेंटिंग चालू असल्यामुळे ही आम्ही डिस्प्लेला ठेवत नाही आहोत, पण ती सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
हां, ओके. हां, ती पण 1.5 फुटाचीच आहे का?
हो, ती पण 1.5 फुटाचीच आहे, तिची पण प्राईस सेमच आहे, 3,500 ते 4,000.
सेम.
हां, तर हा मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम. तर ह्याची पण साईज 2 फुटच आहे आणि ह्याची प्राईस पण 3,500 ते 4,000 रुपये आहे.
3.5 ते 4.
हो.
हा मानाचा चौथा गणपती तुळशीबाग.
तुळशीबाग गणपती.
हो, तर ह्याची पण साईज 2 फूट आहे आणि ह्याची प्राईससुद्धा 3,500 ते 4,000 रुपये. आणि ह्याला आर्टिकल पीस म्हणून आम्ही ग्रे केलेला आहे.
अच्छा, पण हा ग्रेमध्येच आहे का दुसऱ्या शेडमध्ये पण?
नाही, ग्रे पेंटिंगमध्ये पण अवेलेबल आहे.
पेंटिंगमध्ये पण आहे.
हो. आणि हा मानाचा पाचवा गणपती म्हणजेच केशरीवाडा. ह्याची पण साईज 2 फुटच आहे आणि ह्याची पण सेमच रेंज आहे. ह्याच्यामध्ये आम्ही येल्लो धोतर आणि गुलाबी उपरणा आणि उपरण्यामध्ये आम्ही वेगळे कलर केलेले आहेत.
अच्छा, वेगवेगळे कलर मिळतील.
हो, कारण ह्याच्यात पिवळं पितांबर हे जास्त मानलं जातं.
ओके.
हा पुढचा गणपती आहे शिवरेकर. तर हा पण पद्मासन बैठकमधला ब्राह्मणी पारंपरिक बैठक आहे ह्याची. आणि ह्याच्या साईडला एक Lord आहे. तर ह्याच्यावरती आम्ही सुंदर ही नक्षीकाम केलेलं आहे. लोडवरती सुद्धा फुलं वगैरे डिझाईन टाकलेली आहे. तर ह्याची पण साईज 2 फूट आहे आणि ह्याची प्राईससुद्धा सेम 3,500 ते 4,000.
सेम.
तर या वर्षीचं स्पेशल आकर्षण म्हणून आम्ही हा Balganesha आणलेला आहे. तर हा बेबी बालगणेशाचं असं नाव आहे. ह्याच्या हातात कप आहे आणि ह्याच्यावरती आम्ही हे स्टिकर न लावता आम्ही हे ऑगीचे किंवा मिकीचे असे कार्टून्स काढलेले आहेत.
हे पेंट केले का?
हो, हे पेंट केलेलं आहे.
पेंट केलेले आहे. ओके, सुंदर आहे हा, खूप सुंदर दिसतोय गणपती.
तर ह्याची साईज 1.5 फूट आहे आणि ह्याची प्राईस 4,000 रुपये रिटेल.
1.5 फूट, 4,000 रुपये.
हो,
ह्याच्यात अजून छोट्या साईज आहेत का एकच साईज आहे?
नाही, ह्याच्यात एकच साईज.
एकच साईज आहे.
हो. तर पुढची मूर्ती आहे ही विदाऊट दागिना दगडूशेठ. ही कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार आम्ही ह्याच्यावरती विठ्ठलाची नक्षी म्हणजे विठ्ठलाचं स्वरूप काढलेलं आहे आणि त्याच्याखाली ही नक्षी काढलेली आहे. सो असे आमच्याकडे हे कस्टमर रिक्वायरमेंट्स हे अवेलेबल असतात.
अच्छा, कस्टमाइज करून मिळेल जशी सांगेल तशी.
हो, कस्टमाइज करून मिळते.
ओके.
आणि पुढची मूर्ती आहे ही शंकर स्वरूपात, म्हणजे गणपती हा शंकर स्वरूपातला आहे.
1.5 फुटाचं ना हाईट ह्याची?
हो, ही पण 1.5 फुटच आहे आणि ह्याची प्राईस पण 3,500 ते 4,000.
3,500 ते 4,000.
हो.
ओके.